सोलापुर जिल्ह्यातील पूरग्रस्तांसाठी कोल्हापुर व्हाईट आर्मी दाखल. आज सकाळपासून बहात्तर पूरग्रस्तांना सुखरूप बाहेर काढलं. कठीण समय येता कोण कामास येतो, बालपणीचा मित्र परंतु संकट समयी म्हणे कोण तू, या उक्तीप्रमाणे जेव्हा एखाद्यावर आसमानी संकट येतं तेव्हा सर्व साथ सोडून देतात. मात्र कोल्हापूरकर कोणत्याही संकटाच्या वेळी दिवस असो वा रात्र नेहमीच मदत करण्यासाठी धावून जातात. या बाबतीत कोल्हापूरकरांचा कधीच नाद करायचा नाही, मग ती कोणतीही परिस्थिती असो. अशा प्रकारे सध्या सोलापुर जिल्ह्यातील माढा तालुक्यात ढगफुटी होऊन सीना नदीला अचानक पूर आला. पुराचं पाणी गावागावातील नागरी वस्त्यांमध्ये शिरल्यानं तेथील जनजीवन विस्कळीत झालंय. हजारो लोक पुरात अडकून पडले. त्यांना वाहत्या पाण्यातून सुखरूपपणे बाहेर काढण्यासाठी मदत कार्यात सहभागी होण्यासाठी सोलापूरच्या जिल्हा आपत्ती व्यवस्थापनानं कोल्हापुर व्हाईट आर्मीच्या जवानांना विनंती केली होती. या विनंतीला मान देऊन मंगळवारी पहाटे कोल्हापुराहून व्हाईट आर्मीचे जवान रेस्क्यू फोर्ससाठी रवाना होऊन सोलापूरमध्ये दाखल झाले आणि लगेच आज सकाळपासून तेथील पूरग्रस्तांना सुखरूप बाहेर काढण्यासाठी मदत कार्यासाठी सज्ज झाले. माढा तालुक्यातील उंदरगाव इथं नाईकवडे वस्तीत सुमारे बहात्तर लोक अडकले होते. व्हाईट आर्मीच्या सहभागी जवानांनी आज मंगळवारी सकाळी या सर्वांना पाण्याच्या धारेची, प्रवाहाची, वेगाची पर्वा न करता यांत्रिक रबरी बोटीच्या साहाय्यानं सुखरूप बाहेर काढले. अशाच प्रकारे आणखी काही ठिकाणी अडकलेल्या पूरग्रस्तांना सुखरूप बाहेर काढण्याचं काम युद्धपातळीवर करतात. सोलापुर जिल्ह्यात हवामान खात्यानं अजूनही अतिवृष्टीची शक्यता वर्तवली आहे. यामुळे कोल्हापुर व्हाईट आर्मीचे सहभागी जवान अजून काही दिवस तिथं थांबून रेस्क्यू फोर्समधून मदत करणार आहेत. आणखी जवानांची गरज लागली तर कोल्हापूरहून सर्व जवान सोलापूरला मदत कार्यासाठी जाण्यास सज्ज झाले. सध्या सोलापूरमधील मदत कार्यात व्हाईट आर्मीचे कोल्हापूर येथील सचिन भोसले, विनायक घाट, हनुमंत कुलकर्णी, आळते तालुका हातकणंगले येथील सुनील जाधव, शिरडोन तालुका शिरोळ येथील प्रदीप ऐनापुरे सहभागी आहेत. व्हाईट आर्मी संकट काळात, नैसर्गिक आपत्ती काळात, महापूर काळात भरीव मदत कार्य करण्यास नेहमीच तत्पर असते. यापूर्वी व्हाईट आर्मीनं कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील महापूर काळात तसेच उत्तराखंड, काश्मीर, केरळ आदी ठिकाणी जाऊन रेस्क्यू फोर्स ऑपरेशन यशस्वीरित्या पार पाडून हजारो लोकांचे प्राण वाचवले. सध्या सोलापूरमध्ये आलेल्या नैसर्गिक आपत्तीमध्ये अडकलेल्या पूरग्रस्तांना सुखरूपपणे बाहेर काढण्यासाठी अहोरात्र काम करतात. खरोखरच शिवार न्यूज तर्फे सलाम आहे व्हाईट आर्मीच्या मदत कार्याला, तसेच गर्व आहे आम्हा कोल्हापूरकरांना. शिवार न्यूजसाठी अनिल जासो.